राज्य सरकारने एकीकडे आनंदाचा शिधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष संतोष तिवारी यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि मनसे नेते अविनाश जाधव यांच्या हस्ते हजारो कुटुंबांना दिवाळी शिधा वाटप केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष संतोष तिवारी हे गेल्या दहा वर्षांपासून विविध सणांच्या निमित्ताने गोरगरीब नागरिकांना धान्य वाटप करत असतात. शिवाय दर महिन्याला सुमारे शंभर कुटुंबांना वाण सामान देत असतात. यंदा दिवाळीनिमित्त पाच पाखाडी येथे त्यांनी सुमारे दोन हजार पाचशे कुटुंबांना रवा, साखर, मैदा, तेल, खोबरे आदी साहित्याचे वाटप केले. हेरिटेज मोटर्सच्या आवारात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान, मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, शहराध्यक्ष रवींद्र मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, विद्यार्थी अध्यक्ष राऊ पाटील आदी उपस्थित होते.
कुटुंबावर गर्व वाटावा असा हा सुरेंद्र उपाध्याय कुटुंब आहे. मी मागच्या अनेक वर्षापासून या दोन्ही भावांना ओळखतो. ज्या ज्या वेळेला समाजाला गरज लागली, मग कोविडचा काळ असो किंवा दिवाळी असो, एखादा सण असो, अशा प्रत्येक वेळेला ते लोकांसोबत उभे राहतात, लोकांच्या मदतीला उभं राहतात. अनेक वेळेला मला माहिती आहे की मी एखादा माणूस त्याच्याकडे पाठवला की याला मदत करा, म्हणजे कोविडच्या काळात असतील किंवा एखादा कॅन्सर पेशंट असेल, तर ह्यांनी सरळ हाताने बिनधास्त मदत केली आहे. या महाराष्ट्रात लाखो बिझनेसमॅन आहेत, पण स्वतःचा विचार सोडून गरीब लोकांचा पण विचार करणारा जर कोणी असेल तर तो आमचा सुरेंद्र आणि सुरेश दोघं भाऊ आहेत. त्या दोघांचं मी मनापासून अभिनंदन करतो. समाजाच्या बाबतीत त्यांची असलेली बांधिलकी ही सगळं काही सांगून जाते. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. जेव्हा त्यांना आमची गरज लागेल त्यावेळेला आम्ही, आता मी असेल, प्रधान साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, राजन विचारे साहेब असतील, आम्ही अख्खं परिवार आमचा जो आता आम्ही सगळे एकत्र झालो तो आमचं अख्खं कुटुंब उपाध्याय कुटुंबाच्या पाठीशी खंबीर उभे राहणार. तो देखील उत्तर भारतीय आहे, पण माझ्या निवडणुकीला हा पूर्ण तन मन धन असं सगळं लावून तो माणूस माझ्या पाठीशी उभा होता, सुरेंद्र उपाध्याय. बरोबर. आम्ही परत सांगतो, आता परवा वसईत एक घटना घडली आदिती नावाच्या मुलीबाबतीत, ती उत्तर प्रदेशातनं येते, पण मी आणि हितेंद्र ठाकूर त्या मुलीच्या पाठीशी खंबीर उभे राहिलो. त्यावेळेला आम्ही कुठली भाषिक आहे, कुठून आले हे पाहिलं नाही. आताही या सगळ्या ज्या माझ्या बहिणी इथे उभ्या आहेत त्यांचा आणि आमचं एक आपुलकीचं नातं आहे. मनसेचा विरोध हा त्या लोकांना आहे जे मराठीचा अपमान करतात. ज्यांचा मराठीवर प्रेम आहे त्यांचा आमच्यावर प्रेम आहे. आज हा माणूस त्याच्या त्याने त्याच्या भाषणाला सुरुवात कशाने केली तर मराठीने केली. आम्ही तेच म्हणतोय की तुम्ही जर वीस पंचवीस वर्ष महाराष्ट्रात राहत असाल, तुम्ही दोन शब्द मराठीत बोला, आम्ही पूर्ण मिठी मारू तुम्हाला, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी आमचा मतभेद काहीही नाही आहे. अनेक उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहारमधनं आलेले आमचे मित्र आहेत आणि आम्ही नेहमी त्यांच्याबरोबर असतो, त्यांच्याबरोबर जेवतो, खातो, पितो. याच्या पुढेही आमची तीची असेल. ही काही भारतीय जनता पक्षाची काही पिल्लावळ आहे. त्यांनी उत्तर भारतीय समाज म्हणजे आमचाच गुलाम अशा प्रकारचे जे काय दाखवण्याचा प्रयत्न करतात. भविष्याच्या काळामध्ये अनेक उत्तर भारतीय आमच्यासोबत आमच्या मंचावर तुम्हाला दिसतील.
कसं आहे, मी सुरेंद्र आणि संतोषला वर्षानुवर्ष बघतोय, मेहनत करून धंदा करून त्यांनी एक स्वतःचा चांगला वलय तयार केलाय. पण दिवाळीच्या निमित्ताने फक्त स्वतःच्या घरात गोडवा असं न करता पाच पकाडी टेकडी बंगल्याच्या गरजू लोकांना हे शिधा वाटप केलेलं आहे, जेणेकरून त्यांची पण दिवाळी चांगली होईल. मी त्यांचा खऱ्या अर्थाने आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी सगळ्यांना एकच सांगतो की अशाच प्रकारचं काम मला अपेक्षित आहे.
सर, शंभर दिवसाचा तुम्ही आता अल्टिमेटम दिलेला आहे, नागरिकांना काहीतरी एक दिवाळी निमित्त वेगळीच माहिती दिलेली आहे, कसं असणार आहे पुढचा काय?
माझं मत असं आहे की साधारण पंधरा जानेवारीला इलेक्शन लागणार आहे. पहिला मोर्चा अविनाशनी आणि उबाठानी काढला, त्याच्याबरोबर आम्ही सामील झालो. आमचं लोकांना हेच म्हणणं आहे की आम्ही तुमच्यासाठी चौघं एकत्र येऊन तुमच्यासाठी आंदोलनं करायला तयार आहोत, रस्त्यावर उतरायला तयार आहोत. तुम्ही पण आम्हाला मदत करा आणि किंबहुना स्वतःला मदत करा आणि या भ्रष्टाचार दूर करून आम्हाला एक सत्तेमध्ये संधी द्या, जेणेकरून हे ठाणे शहरात आम्ही बदल घडवू शकू.
नेहमी म्हणजे काय तर कार्यक्रम इथे असतो आणि आम्ही रिक्षेवाले आहेत भरपूर, म्हणजे ठाण्यामध्ये एवढे रिक्षा आहेत, आम्ही यांच्यासोबत असतो. आणि आज आपल्याकडे आपले असे नेता उभे आहेत, ते अविनाश जाधव साहेब, ते म्हणजे आपला कामासाठी जे जेवढं धावपळ असतात ते करणारा माणूस. आपल्याला नेता कसा पाहिजे, ज्याच्या खांद्यावर आपण हात ठेवून आपण काहीतरी त्यांना विचारू शकतो, म्हणजे एक म्हणजे असतात ना आपल्या एक दोस्तीसारखं, म्हणजे ते असे आपले अविनाश दादा आहे. आणि प्रॉब्लेम सगळ्यांना आहे, ट्रॅफिकचा आहे आणि असे बहुतेक खड्ड्याचा प्रॉब्लेम आहे. ते सगळे म्हणजे कोणी जरी येत नाही तेव्हा आपल्याला कोण दिसते, अविनाश दादा. मग आम्ही यांच्यासोबत आहे आणि जे काय असेल ते आम्ही भरपूर सहकार्य करतो यांना. बाकी जे आहेत ते स्वतः म्हणजे तुम्ही बघतायत आणि आम्ही एक भरपूर
मला मला एक मिनिट एक मिनिट.
सुरेंद्र काय पण काम सारख्या गरिबांसाठी आणि काय पण वा- वाढदिवसासाठी सारखे करत होतो. काय खबर पडला की आजारी पडले, काय त्रास असेल ते धावत पडतात सुरेंद्र तिवारी. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि धन्यवाद.
मनसेची प्रमुख उपस्थिती होती, कसं बघता याकडे?
अं, नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. आम्ही पण स सन अस्सीपासून बॉम्बेला आहोत. मस माझ्या मिस्टर जे जन्म झाले, माझं लग्न जे झाला, माझे पोरं पण इकडे आहे. मला काही त्रास नाही. आम्ही मनच्यासोबत काम करतो. आमच्या एरियात पप्पू कदम राहतो, तिच्यावर लय अं, लफडे झाले होते, तिच्यासोबत आम्ही मोर्चा पण गेले होते घालायला. मला काही त्रास नाही.
बाराशे लोकांना हे दिवाळीच्या फराळाचा वाटप केला आहे. त्यात आमचे प्रभागाचे लोक पण आहे, जे आमच्या महाराष्ट्रीयन आहे, हजार बाराशे महाराष्ट्रीयन आहे. त्यात आमचे शंभर रिक्षेवाले होते जे उत्तर भारतीय आहेत आणि शंभर महिला होती जी आमची उत्तर भारतीय महिला. आम्ही प्रत्येक वर्षी हे दिवाळीमध्ये बाराशे ते पंधराशे लोकांना फराळाचा वाटप करतो. कारण आता हा दिवाळी आहे, जसा आपला घर घरी खुशी आहे तसा लोकांना पण ही खुशी आपण किती लोकांना देऊ शकतो, करू शकतो, त्यानिमित्ताने आपण हा प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम राबवतो.
सर, ब- अ, या ठिकाणी मनसेचे नेते देखील आले होते, अ, त्या त्याचबरोबर अ, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या काय उद्दिष्ट आहे?
त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेलं नेमकं काय ह्यातून दाखवायचा उद्देश होता?
असं आहे, काही काही मीडियांमध्ये आणि कुठे कुठे भरपूर लोक असं बोलतात मनसे हिंदी भाषी विरोधी विरोधी आहेत किंवा जे इथे हिंदी भाषी आमचे राहतात ते मराठी विरोधी आहे. पण आज तुम्ही बघितलं इथे आमचे शंभर दोनशे रिक्षेवाले होते, उत्तर भारतीय महिला होते जे मराठीमध्ये बोलतात आणि इथे जे आज पन्नास शंभर वर्षापासून इथे राहतात ते कोणी आमचे उत्तर भारतीय हे महाराष्ट्र मराठीच्या विरोधात नाही किंवा जे आमचे ते मराठी येते आमच्या उत्तर भारतीयांच्या विरोधात नाही. म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम केला जिथे आमचे हजार एक लोक महाराष्ट्रीयन लोक होते जे आमच्या प्रभागात पाच पखाडीमध्ये राहतात आणि आमचे हिंदी भाषी होते जे रिक्षा चालवतात आणि जे आमची हिंदी भाषी महिला होती इंदिरानगर किंवा इथे राहतात ते सर्व होते. म्हणून हा मला एक संदेश द्यायचा होता, आम्ही इथे मिळून राहतात, ना मराठी हिंदी भाषेच्या विरोधात आहे ना हिंदी भाषी मराठीच्या विरोधात आहे. एक संदेश हा हा मला लोकांना द्यायचा होता.